उचगावमध्ये अदानीच्या स्मार्ट प्रीपेड मीटर बसोन शिवसेना बसवण्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा व विरोध नागरिकांचा उचगाव हे साठ हजार लोकसंख्याचं गाव असून येथे सर्वसामान्य कुटुंबातील रहिवाशी मोठ्या प्रमाणात राहत असून कोल्हापूर शहरालगत असल्याने तसेच कामगार वर्ग मग मोठ्या प्रमाणात रहिवाशी असल्याचं उजगावमधील वीज वितरण कंपनी केंद्र सरकारची वीज ग्राहकांना प्रीपेड लाईट मीटर बसवण्याची सक्ती कर करत आहेत जर ग्राहकांना नवीन वीज मीटर बसवायचं असेल किंवा जुने मीटर बदलायचे असेल तर ते आदाणीच्या स्मार्ट मीटरला प्राधान्य देत आहेत हा मीटर हा मीटरला सर्व सत्रातून विरोध होत असून केंद्र सरकारच्या धोरणानुसार वीज ग्राहकांना स्मार्ट मीटरच्या माध्यमातून वीज पुरवठा करण्याचा गाठ घातला जात आहे केंद्र सरकारच्या ह्या धोरणेमुळे ग्राहकांकडून स्मार्ट मीटरच्या माध्यमातून अमाप पैसा गोळा करून खाजगीकरणाचा डाव आखला जात आहे पहिल्या टप्प्यात घरगुती वीज कनेक्शनची सर्व सुरू असण्या असून दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांची शेती पंपचा सर्वे केला जात असल्याचे समजते म्हणून करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उजगावातील वीज वितरण अधिकारी यांना जाब विचारण्यात आला असून अदानीचं स्मार्ट मीटरची उजगावात सक्ती करू नये अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर त्रिव स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या परिणामास आपली वीज वितरण कंपनी जबाबदार असेल ह्या मागणीचं निवेदन करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मा माननीय उपकार्यकारी अभियंता वीज वितरण कंपनी होपरी यांचे नावे अमोल गायकवाड सहाय्यक अभियंता वीज वितरण कंपनी उजगाव यांना देण्यात आलं असून ह्यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्या भावना कळू वरिष्ठापर्यंत कळू व स्मार्ट प्रिपेड मीटर बसण्याची सक्ती कोणत्याही नागरिकांना केली जाणार नाही असे आश्वासन शिष्टमंडळांनी दिलं असून ह्यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगले कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू सांगावकर शरद माळी योगेश लोहार कैलास जाधव बाळासाहेब नलोडे सचिन नाग टिळक आबा जाधव अजित चव्हाण बाबूराव पाटील रामराव पाटील अनिल माळी उल्फत मुल्ला अजय प्रभावळ आदी उपस्थित होते अशा संख्या बातम्या जाण्यासाठी सिंधुस्टार चॅनल लाईक वितरण कार्यालयामध्ये आम्ही निवेदन दिलं अदानीच्या स्मार्ट प्रीपेड मीटरला उंचगावकरांचा विरोध म्हणून असा आज आम्ही वीज वितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं कारण सुरुवातीला घरगुती अदानीचे प्रिपेड मीटर कार्ड बसवणार आहे त्यानंतर हळूहळू शेती पंपाचे पण ते तशाच पद्धतीने बसवणार आहेत म्हणून कारण उंचगाव हे सर्वसामान्यांचं गाव असल्याने ते अगदी सर्वसामान्य कुटुंब आहे त्यामुळे उंचगावकरांचा विरोध आहे कोणतंही नवीन वीज कनेक्शन असेल आणि किंवा एखादं जुनं मीटर खराब झालं असेल तर प्रीपेड कार्डची सक्ती करतात असं आम्हाला ऐकाय म्हणून आज आम्ही निवेदन दिलं अधिकाऱ्यांनी सांगितलं की जे तुमच्या काही भावना आहेत ते आम्ही वरती कळत आणि कुणालाही प्रीपेड मीटर संदर्भात आम्ही सक्ती करणार नाही अशा पद्धतीने ग्वाही दिली आणि जर तशी सक्ती केली तर पुढचं आंदोलन हे वीज वितरणच्या कारणात गोमवार आंदोलन आम्ही करतात